आजच्या कथेचे नाव स्वतःचे काम स्वतः करा, स्वावलंबी बना. मित्रांनो, आळस हा माणसाचा सर्वात मोठा शत्रू मानला जातो. एक आळशी माणूस कधीही जीवनात यश मिळवू शकत नाही. ही कथा आळसाच्या वाईट सवयीपासून दूर राहण्याची प्रेरणा देईल आणि तुम्हाला स्वावलंबी बनण्यास मदत करेल. एका गावात एक शेतकरी राहत होता. एकदा त्याने आपल्या शेतात पिके लावली. त्या पिकांच्या मधोमध एका चिमणीने घरटे तयार केले आणि त्यात दोन अंडी घातली. काही दिवसांनी त्या अंड्यांतून छोटे चिमण पाखरू बाहेर आली आणि आपल्या आईसोबत आनंदाने राहू लागली. चिमणी दररोज अन्नाच्या शोधात जंगलात जात असे. एके दिवशी ती जंगलातून परत आली तेव्हा तिची पिल्ले घाबरलेली दिसली. तिने विचारले, काय झाले रे, तुम्ही एवढे घाबरलेले का आहात? पिल्लांनी उत्तर दिले, आई, आज शेतकरी शेतात आला होता. तो म्हणाला की उद्या तो आपल्या मुलाला पिके काढण्यासाठी पाठवेल. आता आपण काय करायचं? आम्हाला तर अजून उडता येत नाही. आई चिमणी हसली आणि म्हणाली, काही काळजी करू नका, उद्या कोणीही येथे येणार नाही. अगदी तसेच झाले. दुसऱ्या दिवशी शेतात कोणीही आले नाही. असे काही दिवस गेले. परत एकदा जेव्हा चिमणी जंगलातून परत आली तेव्हा तिच्या पिलांना पुन्हा भीती वाटत होती. त्यांनी सांगितले, आई, आज शेतकरी पुन्हा आला होता. यावेळी तो म्हणाला की तो मजुरांना बोलून पिके कापेल. आई चिमणी पुन्हा हसली, काळजी करू नका, कोणीही उद्या येथे येणार नाही. आणि तसेच झाले. काही दिवसांनी पुन्हा शेतकरी शेतात आला. त्याने आता स्वतःच पिके कापण्याचा निश्चय केला. हे ऐकताच चिमणी म्हणाली, बाळांनो, आता आपण इथून उडून जाऊया आणि दुसऱ्या ठिकाणी घरटे बनवूया, कारण आता शेतकरी खरोखरच आपले पीक कापेल. पिल्लांनी विचारले, आई, तुला कशावरून कळले की आता शेतकरी नक्की पीक कापेल? आई चिमणी म्हणाली, याआधी शेतकरी आपल्या मुलांवर आणि मजुरांवर अवलंबून होता आणि त्याचे काम झाले नाही. पण आता तो स्वतः हे काम करणार आहे, त्यामुळे ते नक्कीच पूर्ण होईल. त्या दिवशीच पिलांनी उडायला शिकले आणि त्यांनी नवीन घरटे दुसऱ्या ठिकाणी बांधले. दुसऱ्या दिवशी शेतकरी आला आणि पीक कापायला सुरुवात केली. तर मित्रांनो, या कथेचा बोध असा आहे की जो माणूस कायम दुसऱ्यांवर अवलंबून राहतो तो कधीच यशस्वी होत नाही. स्वतःचे काम स्वतः करणे हा स्वाभिमानाचा आणि यशस्वी जीवनाचा मार्ग आहे. आपण स्वावलंबी झालो तर संपूर्ण समाज आपला आदर करतो. तर मित्रांनो, आशा आहे तुम्हाला ही प्रेरणादायक कथा आवडली असेल. अशाच कथा ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन कथेसोबत. तोपर्यंत धन्यवाद.